नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळते याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती अमरावती, आवक आली चौऱ्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार सातशे रुपये, कमाल दर भेटले आठ हजार पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार आठशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती सावनेर, आवक आलेली सहाशे पन्नास क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार तीनशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार तीनशे साठ रुपये. त्यानंतरची बाजार समिती समुद्रपूर, आवक आलेली पाच क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार सातशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार सातशे रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार सातशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणघाट, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली एक हजार क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सातशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार आठशे नव्वद रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार तीनशे सत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती सावनेर, आवक आलेली सहाशे क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार तीनशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार तीनशे साठ रुपये. त्यानंतरची बाजार समिती कळमेश्वर, जात आहे हायब्रिड, आवक आलेली दोनशे पासष्ट क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार पाचशे रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार पाचशे रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसा बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.